नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. company account आपल्या या ठिकाणी सुरू आहे आणि त्यामधला अत्यंत महत्त्वाचा पॉईंट आपला सुरू आहे amalgamation. त्यावरचं स्क्रीनवरती एक्झाम्पल आहे, व्यवस्थित लिहून घ्या. हा जो प्रश्न आहे, विद्यापीठाने समर दोन हजार तेवीसची जी बॅकलॉगची परीक्षा झालेली होती त्या तेवीसच्या बॅकलॉगच्या परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारलेला आहे. मागच्या टाईप सारखाच प्रश्न आहे, फक्त थोडं चेंजेस केलेला आहे, विद्यार्थ्याला कन्फ्युज करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या पद्धतीवरचं एक एक्झाम्पल होतं, व्यवस्थित लिहून घ्या. त्यानंतर समजून घ्या याच्यात काय विचारलंय. सगळ्यात शेवटी याच्यात काय विचारलंय ते दिलेलं असते, म्हणजे काय तयार करायचं ते दिलेलं असते. इकडे लक्ष द्या. Calculation the purchase consideration of a two company. Two company म्हणजे कोणती? A company plus B company, म्हणजे राहुल कंपनी आणि अतुल कंपनी, दोन कंपन्याचं परचेस कन्सिडरेशन काढायचं. आणि म्हणते त्यांनी and Atul company limited balance sheet. मग अतुल कंपनी लिमिटेडची बॅलन्स शीट कोणती दिलेली आहे? ही दिलेली आहे, पण ही काढायची का नाही. त्यांनी वरती दिलेलं आहे Rahul company limited and Atul company limited carrying on the similar business and enter into the contract of amalgamation, a new company being the form. म्हणजे दोन्ही सारख्या कंपनी आहेत आणि ते कॉन्ट्रॅक्ट देते. कोणाला देते? तर ते दोन पैकी एक कोण घेणार आहे तो. To amalgamation and new company being the form of the take over the asset and liabilities. नवीन जी काही असेल ती टेक ओव्हर करणार आहे of each. The following are respective balance sheet showing the value of asset as agree in the contract and it's a provided showing the value of asset and agree in the contract and is a provided that the full paid shares of fifteen each. पन्नास रुपये प्रमाणे ते फुल पेड असणार आहे, पन्नास रुपये इच प्रमाणे प्रत्येकी शेअर्स प्रमाणे. मग यांचे शेअर्स किती आहेत? पाच हजार प्लस चार हजार, नऊ हजार शेअर्स आहेत गुणीला पन्नास रुपये. मग त्यानंतर आहे shall be issue by the new company which will be now as Atul company limited. म्हणजे या अतुल कंपनी लिमिटेडनं हे कॉन्ट्रॅक्ट घेऊन टाकलं दोन्ही कंपनीचं. दोन्ही कंपनी एकत्रित आल्या आणि त्याचा कॉन्ट्रॅक्ट तो चालून कोण राहिला? Atul company limited. To the value of the asset, net asset of each the old company, the value of each कंपनीचं ओल्ड असेट हे ए आणि बी. आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला म्हटलं calculation of the purchase consideration आणि अतुल कंपनीची न्यू बॅलन्स शीट सांगितलेली आहे. मग काढा परचेस कन्सिडरेशन. सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट कोणता आहे पहिला याच्यामध्ये शोधायचा? तर परचेस कन्सिडरेशन शोधायचा. म्हणून या ठिकाणी लिहायचं calculation of purchase consideration. Calculation of purchase consideration. मग कोणत्या कंपनीचं काढणार पहिले आपण? तर पहिलं आहे राहुल कंपनी, राहुल कंपनी लिमिटेड. मग इथे लिहा asset taken over, asset taken over. मग या असेटमध्ये बघा काय काय आहे. पहिलं लँड अँड बिल्डिंग दिलेलं आहे, घ्या लँड अँड बिल्डिंग किती आहे? एक लाख नव्वद हजार. त्यानंतर आहे मशिनरी, मशिनरी आहे एक लाख ऐंशी हजार. त्यानंतर आहे स्टॉक, स्टॉक आहे एक लाख पन्नास हजार. त्यानंतर आहे cash at bank, cash at bank ते आहे बावीस हजार. हे प्रॉफिट अँड लॉस Account येणार नाही. ठीक आहे. मग याची करायची बेरीज आणि याला नाव द्यायचं total asset, total asset A. ठीक आहे ना, अशी रेष मारायची, याची बेरीज एक दोन तीन चार किती येते सांगा? पाच लाख त्रेचाळीस बेचाळीस, पाच लाख बेचाळीस हजार ही टोटल असेट आली. ठीक आहे. कोणत्या कंपनीची? राहुल कंपनीची. याच्यातून मायनस लायबिलिटीज, कोणती तर करंट लायबिलिटीज. काय काय दिले लायबिलिटीज मध्ये? ए मध्ये फक्त सन्ड्री क्रेडिटर्स दिलेला आहे. सन्ड्री क्रेडिटर्स किती दिले ते? ब्याऐंशी हजार. इथं रेष मारायची आणि इथं परचेस प्राइस निघेल तुमचं, याला बी नाव द्यायचं, म्हणजे इथं टोटल लायबिलिटीज म्हणू शकता तुम्ही. टोटल लायबिलिटीज बी किती हजार? ब्याऐंशी हजार. आणि मग इथं purchase consideration, purchase price, purchase price A minus B किती येते? चार लाख साठ हजार. हे कोणाची आली? एका कंपनीची, पहिली जी कंपनी होती ती. मग दुसरं परचेस कन्सिडरेशन, दुसरी कंपनी कोणती आपली? Atul, Atul company limited. Asset taken over, asset taken over, land and building किती? लँड अँड बिल्डिंग एक लाख पन्नास हजार, घ्या एक लाख पन्नास हजार. त्यानंतर आहे मशनरी, मशनरी दिले तुम्हाला दोन लाख रुपये. त्यानंतर आहे तिसरं तुमचं स्टॉक, स्टॉक दिलाय तुम्हाला त्यांनी सत्तर हजार, नव्वद हजार, स्टॉक नव्वद हजार आहे. त्यानंतर आहे डेटर्स, डेटर्स आहे सत्तर हजार. आणि शेवटचं पत्तेच्यातलं cash at bank, cash at bank दिले तुम्हाला त्यांनी सत्तर हजार. मग करायची टोटल, टोटल असेट, याला नाव द्यायचं ए. दोन एक तीन, सात एक एकवीस, पाच नाही रे, किती येतात पाडावर?
पाच लाख साठ दिला होता.
पाच लाख साठ हजार येते ना, एवढीच बेरीज येते ना पाच लाख साठ हजार. ठीक आहे. मायनस लायबिलिटीज, काय लायबिलिटीजमध्ये फक्त एकच पद दिसते तिकडे, सन्ड्री क्रेडिटर्स. सन्ड्री क्रेडिटर्स किती आहे तो? साठ हजार आहे. घ्या साठ हजार. टोटल लायबिलिटीज, टोटल लायबिलिटीजला नाव द्यायचं बी. इथे किती हजार? साठ हजार. आणि मग इथे लिहायचं purchase price, purchase price A minus B किती येते सांगा? हम्म पाच लाख रुपये येते. झालं दोन्ही कंपनीच्या परचेस कन्सिडरेशन. एक पार्ट आपला निघाला. मग त्यांनी काय सांगितलं दुसरं, अतुल कंपनीची बॅलन्स शीट तयार करा. मग करू आपण अतुल कंपनीची बॅलन्स शीट इथं तयार. मग ते लिहा Atul company limited, Atul company limited balance sheet, balance sheet.
त्याची टोटल चुकलेली पाच लाख ऐंशी.
याची का
दोन वेळेस केली.
याची चार चार सत्तर, चार आणि एक पाच, साठ.
त्याची पण पाच लाख ऐंशी हजार होती.
याची का
हो, दोन्ही पाच लाख ऐंशी हजार.
बर, याची टोटल चुकलेली आहे रे पा पाच ऐंशी, याची पाच ऐंशी, त्याच्यामध्ये पण चुकलेली आहे ती. हा पाच साठ आहे त्याच्यात. कशात आहे? सेकंड मधली नाही इथं ना, असेटची ना, पाच लाख ऐंशी हजार बरोबर आहे. पाच लाख ऐंशी म्हणजे इथं किती शिल्लक राहील? पाच लाख वीस हजार. ठीक आहे. ही झाली तुमची बॅलन्स शीटची आखणी. पहिले असेट साईडचे पद घेऊन टाकायचे. लँड अँड बिल्डिंग पहिलेच पद दिलंय तुम्हाला. लँड अँड बिल्डिंग किती आहे टोटल? इकडे आहे एक लाख नव्वद हजार, इकडे आहे एक पन्नास. दोघांची बेरीज नऊ आणि हे चौदा, तीन लाख चाळीस हजार, बरोबर का? तीन लाख चाळीस हजार. त्यानंतर आहे मशिनरी, इकडे एक ऐंशी आहे, तिकडे दोन आहे, तीन लाख ऐंशी हजार. त्यानंतर आहे स्टॉक, दोन्ही ठिकाणी आहे का? आहे. इकडे एक पन्नास, तिकडे नव्वद, दोन लाख चाळीस हजार दोघांची टोटल. त्यानंतर आहे cash at bank. Cash at bank A कंपनीमध्ये बावीस आहे, बी कंपनीमध्ये सत्तर आहे, नव्वद आणि दोन ब्याण्णव हजार, बरोबर. आणि शेवटचं एक पद राहिलेलं आहे डेटर्स, हे पद घेऊन टाका इकडे. डेटर्स नावाचं पद आहे सत्तर हजार रुपयाचं. त्यानंतर राहिलं इकडं ॲथोराइज कॅपिटल. किती ॲथोराइज कॅपिटल आता आपल्याकडे? तर त्यांनी कॅपिटल दिलेले नाहीत, पण त्यांनी काय म्हटलेलं आहे? Fifteen rupees each fully paid up capital, fifteen rupees each म्हटलेलं आहे. नंतर पाहू आपण, त्या अगोदर पहिले काय घेऊ, इथे पेड अप कॅपिटल घेऊ. पेड अप कॅपिटल किती येईल? पेड अप कॅपिटल चार लाख साठ हजार प्लस पाच लाख वीस हजार किती येतात? पाच आणि चार नऊ, नऊ लाख ऐंशी हजार. आणि त्यानंतर इकडे ते क्रेडिटर्स, सन्ड्री क्रेडिटर्स जो आहे तो सन्ड्री क्रेडिटर्स किती आहे? सन्ड्री क्रेडिटर्स ए कंपनीचं, ए कंपनीचा आहे ब्याऐंशी हजार आणि बी कंपनीचा आहे साठ हजार, चौदा एक लाख बेचाळीस हजार. आणि मग करायचं याला क्लोज. पहा किती बेरीज येते. हां, दहा अकरा लाख, अकरा लाख बावीस हजार दोन्ही साईडला येते का? येतात का इकडे? मग इथं राहिला ॲथोराइज कॅपिटल. किती ॲथोराइज कॅपिटल राहील आता? कुठे दोन हजार येऊ राहिले? अरे एक लाख बेचाळीस प्लस नऊ लाख ऐंशी हजार ना, अकरा लाख बावीस हजार. इकडे तीन आणि तीन सहा, सहा आणि एक सात, आठ नऊ, नऊ येते ना अकरा लाख बावीस हजार. मग ॲथोराइज कॅपिटलमध्ये काय घ्यायचं? तर हे घ्यायचं पाच हजार रुपये, पाच हजार शेअर्स इथलचे आणि चार हजार शेअर्स इथलचे, असे नऊ हजार शेअर्स इथे. आणि किती पेड करणार आहे ते? In fifty rupees in each. नमा पाची पंचेचाळ, म्हणजे इथं येतील आपले चार लाख पन्नास हजार आणि याला असे दोन रेषा मारायचे आहेत. म्हणजे पेडअप कॅपिटल किती जाणार आहे त्या कंपनीचं? चार लाख पन्नास हजार. काय सांगितलं त्यांनी? पन्नास रुपये प्रमाणे ते पेड करणार आहे, म्हणून इथे चार पन्नास दाखवून द्यायचं. बाकी याच्यात दुसरं काहीच नव्हतं. इतकं साधं एक्झाम्पल होतं, फक्त कन्फ्यूज करून दिलं, वाक्यरचना चेंज केली जेणेकरून विद्यार्थी कन्फ्यूज झाले पाहिजे आणि यांना सोडवता नाही आलं पाहिजे. कसाही प्रश्न आला तर बघायचे याच्यात काय विचारलं, परचेस कन्सिडरेशन आणि न्यू कंपनी तुम्हाला विचारलेली असते, ती व्यवस्थित सोडवायची. ओके, ठीक आहे. जे विद्यार्थी लाईव्ह आहेत, तुम्हाला अडचण असेल तर कमेंट बॉक्स आहे, त्यामध्ये नक्की कळवा. या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.